बल्लारपूर शहरातील गोलपुलियामधून रहदारी मोठ्या प्रमाणात सुरू असते. अशातच त्या ठिकाणी सांडपाणी साचून राहत असते, तर दुसरीकडे पावसाळा सुरू झाला असून पावसाचे पाणीसुद्धा साचत राहते. सर्वसामान्य नागरिकांना रहदारीसाठी अडचण निर्माण होत आहे. तर पावसाचे पाणी साचून राहत असल्याने हा मार्ग बंद असते. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा व नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा 21 तारखेला रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा युवक काँग्रेसने दिला आहे. यावेळी राजू झोडे, चेतन गेडाम, छोटू सिद्दकी, संजय सूर्यवंशी, श्यामभाऊ झिलपे, प्रदीप गौर शेट्टीवार आदी युवा कार्यकर्ते उपस्थित होते.
दिवसापासून बल्लारपूर वस्ती जाणारा गोलपुलिया महामार्ग मोठ्या प्रमाणात बांधकामामुळे रखडलेला आहे. बांधकामाच्या नावाखाली मागील 1-1.5 महिना गोलपुलिया बंद ठेवलं, परत रिपेअरिंगच्या नावाखाली एक दिवस बंद केलं. पाऊस आला की गोलपुलियामध्ये पाणी पूर्ण साचते, जमा होते, जेणेकरून शाळेतले विद्यार्थी, व्यापारी, सामान्य लोक, नोकरी पेशेचे लोक, रहदारीचा मार्ग बंद पडते. रेल्वे प्रशासनाचा तो निर्लज्ज ठेकेदार शर्मा नावाचे इंजिनियर हे निर्लज्ज पद्धतीने काम करत असल्यामुळे सातत्याने काँग्रेसकडून आम्ही निवेदनं दिले आणि निवेदन दिल्यानंतर थातूर मातूर काम सुरू आहे. या थातूर मातूर कामामुळे अनेक लोक ग्रस्त त्रस्त आहे. या 21 तारीखपर्यंत गोलपुलियाचं काम सुरळीत झालं नाही तर 21 तारीखला काँग्रेसतर्फे, युवक काँग्रेसतर्फे, महिला काँग्रेसतर्फे गोलपुलियाच्या वरती असलेला रेल रोको आंदोलन आम्ही करू. युवक काँग्रेस आणि बल्लारपूर शहरातील तमाम सुजाण जागरूक नागरिक मिळून या भ्रष्ट प्रशासन, रेल प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे होत असलेल्या समस्या, गोलपुलियामध्ये होत असलेल्या पाणी जमा या विरोधात रेल रोको आंदोलन 21 तारीख करण्यात येणार आहे.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 1.